नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहतात sakalaam. सकलम न्यूज अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पहिली बातमी आहे, महापालिकेनंतर आता जिल्हा परिषदेत देखील काँग्रेस विरोधी बाकावर. जिल्हा परिषदेच्या लढतीचा निकाल स्पष्ट झाला. सर्व राजकीय गणित आणि आकडेवारी पाहता महापालिकेनंतर पुन्हा एकदा काँग्रेसला जिल्हा परिषदेत चांगलं यश मिळालंय. राष्ट्रवादीला वीस जागा मिळाल्या असून त्या खालोखाल काँग्रेसला पंधरा जागा मिळालेल्या आहेत. मात्र जिल्हा परिषदेवर सत्ता स्थापनेसाठी मॅजिक फिगर काँग्रेसला गाठता येणार नसल्याने महापालिकेनंतर पुन्हा एकदा आता काँग्रेसला सत्तेच्या बाहेर राहावं लागणार आहे. काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांनी जिल्हा परिषदेची लढत एकाकी दिली. एका बाजूला जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, आमदार अमल महाडिक यांच्यासह जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे गेले. तर एका बाजूला आमदार satej patil यांनी जिल्हा परिषदेचा गड राखण्यासाठी प्रयत्न केले. त्यातून काँग्रेसला पंधरा जागा मिळाल्या. करवीर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ठिकाणी काँग्रेसने मोठी उभारी घेतली. करवीर तालुक्यात जिल्हा परिषदेचे पाच सदस्य निवडून आले. गगनबावडा तालुक्यात जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या सर्व जागा काँग्रेसकडे राहिल्या. राधानगरी, हातकणंगले आणि शिरोळ या तालुक्यामध्ये देखील काँग्रेसचे प्रत्येकी एक जिल्हा परिषद विजयी झाले आहेत. काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांनी जिल्हा परिषदेत एकाकी झुंज दिली, मात्र अध्यक्षपदासाठी त्यांच्याकडे पुरेसं संख्याबळ नाही. याशिवाय काँग्रेससोबत आणखी कोणत्याही पक्षाची ताकद नसल्यानं काँग्रेसला जिल्हा परिषदेत देखील विरोधी बाकावर बसावं लागणार आहे. पुढील बातमी आहे, करवीर विधानसभा मतदारसंघातील शिंदे शिवसेना उमेदवारांचा पराभव आमदार नरके यांच्यासाठी धक्कादायक. करवीर विधानसभा मतदारसंघातील शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांचा पराभव हा आमदार चंद्रदीप नरके यांना चिंतन करायला लावणारा आहे. करवीर विधानसभा मतदारसंघातून शिंदे शिवसेनेकडून जे उमेदवार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात होते त्यापैकी केवळ वडणगे जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार इंद्रजित पाटील हेच विजयी झालेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकांमधील पराभव हा आमदार चंद्रदीप नरके यांच्यासाठी चिंताजनक आणि धक्कादायक मानला जात आहे. मुळातच करवीर विधानसभा मतदारसंघातून अवघ्या एकोणीसशे मतांनी चंद्रदीप नरके यांचा विजय झाला होता. करवीर विधानसभेत काँग्रेसकडून लढलेले राहुल पाटील यांचा निसटता पराभव झाला होता. दरम्यान विधानसभेनंतर राजकीय समीकरणे बदलली. यानंतर राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. करवीर विधानसभा मतदारसंघात जागा वाटप पाहता अधिकचा वाटा आमदार चंद्रदीप नरके यांनी शिवसेनेकडून घेतला, मात्र त्यांना अपेक्षित यश आलं नाही. करवीर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत असलेल्या गगनबावडा तालुक्यात आनंदा पाटील जिल्हा परिषद मतदारसंघातून आमदार नरके यांच्याकडून निवडणुकीच्या रिंगणात होते.
मात्र त्यांचाही पराभव झाला. याशिवाय पाडळी खुर्द जिल्हा परिषद मतदारसंघातून गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांचे चिरंजीव सचिन पाटील यांनी शिंदे शिवसेनेकडून निवडणूक लढवली, मात्र त्यांचाही पराभव धक्कादायक मानला जात आहे. त्याचबरोबर सांगरुळ मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार राजर्षी खाडे यांना देखील पराभवाला सामोरं जावं लागलं. तर शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या प्रियंका दिवसे आणि शे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे विश्वनाथ पवार यांचा देखील पराभव झाला. त्यामुळे करवीर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी घेतलेल्या पाच उमेदवारांचा पराभव झाला. त्यामुळे हा पराभव आमदार चंद्रदीप नरके यांच्यासाठी धक्कादायक मानला जात आहे. पुढील बातमी आहे सर्किट बेंच समोरील झाड कोसळले. मुंबई उच्च न्यायालयाच्या kolhapur सर्किट बेंच समोरील रोडवरील जुने भले मोठे झाड कोसळल्याची घटना घडली. आज मंगळवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या दुर्घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी दोघे जण जखमी झालेत, तर दोन दुचाकींचं मोठं नुकसान झालं आहे. सीपीआर रुग्णालयाच्या भोवतीचं संरक्षण भिंतीचं काम सुरू आहे. यासाठी खोदकाम करण्यात येत असून या खोदकामामुळे झाडाची मुळे उघडी पडली होती, त्यामुळे हे झाड कोसळलं असल्याचा अंदाज आहे. सीपीआर रुग्णालयासमोर आणि सर्किट बेंच समोर असलेलं हे झाड सर्किट बेंचच्या संरक्षण भिंतीवर पडले, त्यामुळे संरक्षण भिंतीचे देखील नुकसान झाले आहे. अचानक झाड कोसळल्याने परिसरात खळबळ उडाली. सीपीआर रुग्णालय सर्किट बेंचमुळे या परिसरात मोठी वर्दळ असते. अचानक ही घटना घडल्यानंतर सीपीआर रुग्णालयाचे सुरक्षा रक्षक, पोलीस आणि महापालिका कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. झाड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पुढील बातमी आहे एमपीएससी मार्फत वीस हजार पदांची भरती, महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत अर्थात एमपीएससी मार्फत भरण्याचा निर्णय घेतला आहे. गुरुवारी याबाबतचा शासन निर्णय जाहीर करण्यात आला. दोन हजार सव्वीस नंतर राज्य शासनाच्या अखत्यारीतल्या सर्व शासकीय कार्यालयातील संबंधित पदांसाठी एमपीएससी मार्फतच भरती केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सेवा प्रवेश नियमावलीत सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यात एकूण सत्तर हजार पदांची टप्प्याटप्प्याने भरती होणार असून त्यापैकी सुमारे वीस हजार पदे एमपीएससी मार्फत भरली जातील. आयोगाने यासाठी केरळ लोकसेवा आयोगाच्या कार्यपद्धतीचा अभ्यासही केला आहे. भरती प्रक्रिया राबविताना आवश्यक कौशल्य, पात्रता, सेवा प्रवेश नियम आणि कामाच्या स्वरूपानुसार निकष निश्चित करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. या निर्णयामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी मोठी संधी उपलब्ध होणार असून भरती प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
पुढील बातमी आहे, चंद्रपूरमध्ये भाजप ठाकरेंची शिवसेना एकत्र, संगीता खांडेकर महापौर. चंद्रपूर महानगरपालिकेच्या महापौर निवडणुकीत अनपेक्षित राजकीय घडामोड घडत भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आले. या समीकरणांमुळे भाजपच्या संगीता खांडेकर यांनी काँग्रेसच्या वैशाली महाडोळे यांचा एका मताने पराभव करत महापौरपद पटकावले. खांडेकर यांना बत्तीस तर महाडोळे यांना एकतीस मते मिळाली. महापौरपद भाजपला देत ठाकरेंच्या शिवसेनेने स्थायी समितीवर दावा मिळवला आहे. काँग्रेसनेही स्थायी समिती देऊ केली होती, मात्र पुढील पाच वर्षात महापौर पदाची संधी नसल्याने भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचे जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांनी स्पष्ट केले. सहासष्ट सदस्यीय महापालिकेत काँग्रेस सत्तावीस, जनविकास सेना तीन, भाजप तेवीस, शिंदे सेना एक, उबाठा शिवसेना सहा, वंचित दोन, बसपा एक, अपक्ष दोन आणि एम I am एक अशा जागा आहेत. या निकालामुळे स्थानिक पातळीवरील समीकरणे बदलली असून राज्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच विधान परिषद व राज्यसभा निवडणुकांवरही त्याचे परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना चंद्रपूरमधील ठाकरे सेनेचा भाजपला पाठिंबा ही घटना राज्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणारी ठरू शकते असे म्हटले आहे. पुढील बातमी आहे, राज्यात राजकीय भूकंपाचे संकेत, मुख्यमंत्र्यांच्या गुप्त दिल्ली दौऱ्यानंतर सुनेत्रा पवार दिल्लीला रवाना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी रात्री उशिरा अचानक दिल्लीचा दौरा केल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांनी महत्त्वपूर्ण चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे हा दौरा अत्यंत गोपनीय ठेवण्यात आला होता. दौऱ्यानंतर मुख्यमंत्री आज पहाटे मुंबईत परतले असून या भेटीमागील राजकीय अर्थ लावले जात आहेत. दरम्यान या घडामोडीनंतर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या आज सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दिल्लीला रवाना होणार आहेत. उद्या अकरा फेब्रुवारीला त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल हेही दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांचा गुप्त दौरा आणि त्यानंतर लगेचच सुनेत्रा पवार यांचा दिल्ली प्रवास यामुळे राज्यातील सत्ता समीकरणांबाबत विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य विलीनीकरणाबाबत किंवा नव्या राजकीय घडामोडींविषयी चर्चा सुरू असल्याचे संकेत मिळत असून या दिल्ली भेटीनंतर राज्याच्या राजकारणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पुढील बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, सिंचन प्रकल्पांना पंधरा हजार कोटींची तरतूद. राज्य मंत्रिमंडळाची बैठक मंगळवारी दहा फेब्रुवारीला पार पडली असून या बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. अजित पवार यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची ही पहिलीच मंत्रिमंडळ बैठक ठरली. बैठकीत कृषी आणि जलसंपदा क्षेत्राला चालना देणारे धोरणात्मक निर्णय मंजूर करण्यात आले. राज्य सरकारने जलसंपदा विभागातील चाळीस सिंचन प्रकल्प आणि शंभर कालव्यांसाठी नाबार्डच्या माध्यमातून तब्बल पंधरा हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा ठराव मंजूर केला आहे.
या निर्णयामुळे राज्यातील विविध भागातील रखडलेले प्रकल्प गतिमान होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निधीमुळे सुमारे तीन पॉईंट पन्नास लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार असून राज्यातील सर्व विभागातील शेतकऱ्यांना त्याचा थेट फायदा होणार आहे. सिंचन सुविधा वाढल्याने उत्पादन क्षमता वाढून शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढेल असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात आला आहे. पुढील बातमी आहे, राज्यातील महसूल यंत्रणा होणार हायटेक, डिजिटल सात बाराला कायदेशीर मान्यता, ईमेलद्वारे पारदर्शकता वाढवणार. राज्य सरकारने महसूल विभागाला अधिक लोककेंद्री आणि पारदर्शक बनवण्यासाठी ऐतिहासिक निर्णयांची घोषणा केली आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत आणि महसूल विभागाच्या आढाव्यात डिजिटल कामकाजावर मोठा भर देण्यात आला आहे. महत्त्वाचे बदल आणि निर्णय आपण पाहूया. पहिला, डिजिटल सात बारा व फेरफार. चंद्रशेखर बावनकुळे यांनी डिजिटल स्वाक्षरी असलेल्या सात बारा उतार्याला कायदेशीर मान्यता देण्याचे आदेश दिले आहेत. आता हे उतारे अधिकृत कामांसाठी ग्राह्य धरले जातील. दुसरा महत्त्वाचा निर्णय आहे ईमेल व ऑनलाईन सेवा. महसूल सेवांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी जमीन महसुलाची प्रकरणे आता जलद गतीने ऑनलाईन हाताळली जातील. ईमेल आणि ऑनलाईन पोर्टलद्वारे तक्रारी व फीडबॅक नोंदवण्याची सुविधाही कार्यान्वित करण्यात आली आहे. तिसरा निर्णय आहे जमीन संपादन पारदर्शकता. जमीन संपादनाची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे अनिवार्य केले असून फेरफार नोंदीची माहिती नागरिकांना सात दिवसात उपलब्ध करून दिली जाणार आहे. चौथा मुद्दा आहे मंत्रालयात वॉर रूम. महसूल योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मंत्रालयात विशेष वॉर रूम उभारण्यात येणार आहे. पाचवा निर्णय आहे शिस्तभंगाची कारवाई. सरकारी जमिनीबाबत चुकीचे निर्णय देणाऱ्या किंवा दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे संकेत सरकारने दिलेले आहेत. याशिवाय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत सिंचन प्रकल्पांसाठी पंधरा हजार कोटींच्या कर्जाला मंजुरी देण्यात आली असून त्यामुळे आठ लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत रहा sakalaam news. धन्यवाद.